नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अशा राशीबद्दल जी स्वतःच्या तेजाने जग उजळवती, ती म्हणजे सिंह राशी. सूर्याच्या आधिपत्याखाली जन्मलेले हे लोक म्हणजे आत्मविश्वास, नेतृत्व आणि प्रतिष्ठेचा मूर्तरूप. त्यांच्या व्यक्तिमत्वात अशी काही चुंबकीय ताकद असते की लोक त्यांच्याकडे नकळत आकर्षित होतात. सिंह राशीचा प्रत्येक व्यक्ती म्हणजे एक राजा, स्वतःच्या जगाचा, स्वतःच्या स्वप्नांचा. पण या राजेपणामागे दडलेला असतो एक भावनिक आणि संवेदनशील हृदय, जे दिसतं त्याहूनही जास्त जाणवतं. चला, आज आपण पाहूया सिंह राशीचा स्वभाव, गुण, दोष, प्रेम, विवाह, करिअर, भाग्योदय, मित्र आणि शत्रू राशी आणि शेवटी जाणून घेऊ सिंह राशीला कसं मिळू शकतं खरं तेज आणि यश. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यात आपल्याला जीवन अजून बहरण्यासाठी काही उपाय आणि टिप्सही सांगितले आहेत. सिंह राशीचा स्वभाव. सिंह राशीचं चिन्ह आहे सिंह, म्हणजेच जंगलाचा राजा. ही राशी जशी असते तशीच तिच्या लोकांची वृत्ती, आत्मविश्वासपूर्ण, प्रभावशाली आणि स्वतंत्र. हे लोक सूर्यासारखे असतात, स्वतः प्रकाशमान आणि इतरांनाही उजळवणारे. ते नेहमी पुढे चालतात, नेतृत्व करतात आणि स्वतःचा ठसा उमटवतात. सिंहराशीचे लोक एकदम लार्जर दॅन लाईफ विचार करतात. त्यांना छोट्या गोष्टीत रमायला आवडत नाही. त्यांचं मन मोठं असतं, स्वप्नही मोठीच असतात. पण हे फक्त बाहेरून ताकदवान नाहीयेत, आतून ते खूप भावनिक असतात. त्यांना इतरांचं कौतुक, प्रेम आणि आदर फार महत्वाचं वाटतं. उदाहरण बघूया. जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर तुम्हाला नक्की जाणवतं, जेव्हा कोणी तुमचं कौतुक करतं तेव्हा तुम्ही जग जिंकायला तयार होता, पण दुर्लक्ष झालं तर मनात मोठं वादळ उठतं. सिंह राशीचे गुण. आत्मविश्वास, ती प्रत्येक गोष्ट मी करू शकतो या विश्वासाने करतात. नेतृत्व गुण, ते समूहाचं नेतृत्व करतात, जबाबदारी घेतात आणि लोकांना प्रेरित करतात. उदारता, त्यांचं हृदय मोठं असतं, जेव्हा कोणी गरजवंत असतो तेव्हा ते पुढे येतात. प्रेमळ स्वभाव, ते ज्या व्यक्तीला मनापासून आवडतात त्यासाठी सर्व काही देतात. कलात्मकता, अनेक सिंहराशीचे लोक कला, अभिनय, संगीत किंवा सार्वजनिक क्षेत्रात प्रसिद्ध होतात. सिंहराशीचे दोष. अहंकार, कधीकधी त्यांच्यात मी वृत्तीमुळे ती इतरांचा विचार विसरतात. टीका सहन न होणं, ते स्वतःला नेहमी बरोबर समजतात, त्यामुळे टीका ऐकायला आवडत नाही. भावनांचा विस्फोट, प्रेमात किंवा रागात या दोन्ही परिस्थितीमध्ये ती टोकाची भूमिका घेऊ शकतात. आत्मकेंद्रीपणा, त्यांना वाटतं जग त्यांच्याभोवती फिरतं, त्यामुळे त्यांच्या संबंधामध्ये ताण येतो. धीराचा अभाव, ते परिणाम लवकर पाहू इच्छितात, त्यांना वाट पाहणं आवडत नाही.
प्रेम प्रकरण आणि योग्य जोडीदार. सिंह राशीचं प्रेम म्हणजे राजसी आणि जबरदस्त. जेव्हा हे लोक प्रेम करतात तेव्हा पूर्ण समर्पणाने करतात. ते आपल्या जोडीदाराला राजकन्या किंवा राजा मानतात आणि त्याला सर्वच सुख देतात. पण त्यांना प्रेमात आदर आणि लक्ष हवं असतं. जर जोडीदाराने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर ती आतून खचतात. जरी बाहेरून शांत दिसत असले तरी आतून खचतात. योग्य जोडीदार राशी मेष राशी, उत्साही आणि ऊर्जावान. सिंह राशी त्यांचं उत्तम जुळते. धनुराशी, साहसी, स्वतंत्र आणि सिंहाला समजणारी राशी. तूळ राशी, संतुलन राखणारी, सिंह राशीच्या अहंकाराला सौम्यता देते. मिथुन राशी, बोलके आणि मनोरंजक, सिंहाला आनंदी ठेवतात. सूत्र: सिंह राशीचं प्रेम जळतं नाही आणि उजळतं नाही, पण जेव्हा ते खरं असतं त्यांचं प्रेम अमरत्व प्राप्त करतं. विवाह आणि वैवाहिक जीवन. सिंह राशीच्या लोकांचा विवाह नेहमीच भव्य असतो. त्यांना नातं फक्त जगासमोर दाखवायचं नसतं, तर मनापासून जगायचं असतं. त्यांचा जोडीदार जर समजूतदार असेल आणि थोडं कौतुक करायला जाणता असेल तर सिंह आयुष्यभर त्याच्यासाठी जगतो. लग्नानंतर वैवाहिक जीवन. ते कुटुंबाचं केंद्र असतात. घरात त्यांचं म्हणणं चालतं, पण प्रेमाने, जोर जबरदस्तीने नाही. ते जोडीदाराचं रक्षण करतात, पण त्याचवेळी थोडं माझं बरोबरच असं वागतात. करिअर, पैसा आणि भाग्योदय. सिंहराशीचे लोक नेतृत्वाच्या भूमिकेत सर्वोत्तम असतात. ते टीम चालवू शकतात, लोकांना प्रेरणा देऊ शकतात आणि आत्मविश्वास निर्माण करू शकतात. योग्य क्षेत्र: राजकारण, प्रशासन, लीडरशिप भूमिका, अभिनय, कला, मीडिया, सार्वजनिक बोलणं, व्यवसाय जिथे स्वतःचा निर्णय चालतो, मॅनेजमेंट, आर्मी किंवा फायर सर्व्हिस. भाग्योदय कधी? सिंहराशीचा भाग्योदय साधारणतः 28 ते 35 वयाच्या दरम्यान सुरू होतो, पण खरी प्रतिष्ठा आणि प्रसिद्धी 40व्या वर्षानंतर येते, तेव्हा सूर्य त्यांना जबरदस्त तेज देतो. मित्र राशी, शत्रू राशी आणि मध्यम राशी. मित्र राशी मेष राशी, धनु राशी, तूळ राशी. शत्रू राशी वृषभ राशी, वृश्चिक राशी. मध्यम जुळणाऱ्या राशी मकर राशी, कर्क राशी. नातेसंबंध उदाहरण: मेष राशी त्यांना ऊर्जा देते तर तूळ राशी संतुलन आणते, पण वृश्चिक राशी भावनिक संघर्ष निर्माण करते. सिंह राशीसाठी उपाय आणि टिप्स. उपाय: रविवारी सूर्याला अर्घ्य द्या. ओम भृणी सूर्याय नमःचा जप करा. तांब्याच्या भांड्यात पाणी प्या. प्रत्येक रविवारी लाल किंवा सोनेरी रंगाचे कपडे वापरा. लोकांचं कौतुक करा, पण त्यांच्या मतांनाही ऐका. अहंकारावर नियंत्रण ठेवा आणि कृतज्ञता वाढवा. जीवनासाठी टिप्स: मी कमी करा, आपण वाढवा. स्वतःचं तेज इतरांनाही वाटा. तुम्ही जन्मतःच लीडर आहात, पण सर्वोत्तम नेता तोच जो लोकांना सोबत घेतो. सिंहराशीचा प्रवास म्हणजे अंधारात स्वतःचा प्रकाश निर्माण करणं. ते तेजस्वी आहेत, पण त्याचबरोबर संवेदनशीलही आहेत. जर तुम्ही सिंहराशीचे असाल तर लक्षात ठेवा, तुमचं तेज फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांना उजळवण्यासाठी आहे. तुमचा सूर्य तुम्हाला प्रकाश देतो, पण त्या प्रकाशाला योग्य दिशा देणं हे तुमच्या हातात आहे.
कॉमेंटमध्ये लिहा तुमची रास काय आहे आणि तुम्ही कोणत्या विषयाबद्दल पुढचा व्हिडिओ बघायला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या राशीच्या रहस्यात पुन्हा भेटूया. धन्यवाद.